Good morning. सकाळी सकाळी मी छान अशी आंघोळ केली आणि खाली जात होती, कारण की आता मी सासरी आलेली आहे, त्यामुळं मग लवकरच आंघोळ वगैरे आवरून माझं सर्व आवरून आपू पण सकाळीच उठली होती आणि सकाळी उठल्या उठल्या ती जाते तिच्या आजी आजोबाकडे आणि तिचे पप्पा पण उठलेले होते आज, त्यामुळे मग सर्वांचा चहा वगैरे बनवायला घेतला. आता सर्व एकसारखे काही उठत नाहीत, कोणी लवकर उठते आणि कोणी उशिरा असं सुरू राहतं, त्यामुळे मग एकेकाचा चहा असा होत राहतो. पण आज सगळेच उठले होते, त्यामुळे मग सर्वांचा चहा केला आणि सोबत मस्त छान असा चहा घेतला आणि देवपूजा केली. आता देवपूजा सासूबाईच करतात, पण मग मी पण थोडासा दिवा वगैरे लावून रांगोळी वगैरे काढते. तर ते माझं झालं करून आणि मग नंतर एकदा खाली आले की मी खालीच राहते. नंतर समोर आमच्या दादा राहतो एक, त्याला तो तिचा आपूचा खूप लाड करतो, तर त्याच्या गाडीवर बसली होती आणि बाहेर जायचा हट्ट करत होती. ते ते दोघं गेले बाहेर, तर मग नंतर आईला धरला आणि आईला पण बाहेर फिर म्हणत होती तिच्यासोबत. तर ती कंटिन्यू बाहेरच होती आम्ही गावी आल्यानंतर, कारण की तिला खूप जास्त बाहेर मजा येत होती आणि तिथे पूर्ण घरात घरात राहतो, त्यामुळे तिला खूप जास्त बोर होतं. त्यामुळे इकडं सर्वजण दिसत होते, तर खूप जास्त एन्जॉय केला तिनं. नंतर आत्तू रांगोळ काढत होती, तिच्यासोबत पण तिला टाईम स्पेंड करायचा होता. टाईम स्पेंड म्हणल्यापेक्षा तिला ती सर्व पसारा इकडे तिकडे करायचा होता. तर हे असं काहीतरी सुरूच होतं. नंतर तिच्यासाठी मी ओट्स बनवायला घेतले पहिल्यांदा, कारण की ती खाते की नाही म्हणून बघत होती. तर तिने छान असे खाल्ले, तिला आवडले होते आणि भूक पण लागलेली होती. आता मी या डाळीचं मोकळं बेसन करणार होती. सकाळीच डाळ भिजू घातली आणि छान असं मोकळं बेसन बनवावं म्हटलं. नंतर ते बनवून घेतलं आणि आपू इथे हिचा धिंगाणा सुरूच होता. मी स्वयंपाकाला लागणार आहे, स्वयंपाकाची तयारी. त्याच्या आधी आपूला बनवून दिले मी ओट्स बनवून देते. काय माहीत खाते की नाही फर्स्ट टाइम बनवायला बघू आता. आणि डाळ धुतली, मिक्सरमधून काढायचं, याचं ना बेसन करतात, तर तेच बनवायचं. आणि आपू इकडं, आपू आज तुला काय बोलते का तू? आज तुला काय बोलते तू? दीदी बोलते आज तुला ती. आपू आज तुला म्हणते दीदी, दीदी म्हणते दीदी. आता मी इथे स्वयंपाक बनवत होती. आता तेच बेसन माझं बनवायचं राहिलं होतं, तेच बनवत होती. नाश्त्याला थोडंसं आपूला बनवलं होतं आणि तिचा नाश्ता वगैरे करून झाला. नंतर माझं बेसन पण बनवून झालं. इकडे आईसोबत ती खेळत होती.
तोंडात घालशील ते.
आता तिला आपूला पाणी सांडायला खूप जास्त आवडते, त्यामुळे मग तिचं सुरू होतं खेळणं वगैरे.
पाणी प्यायचं तुला?
ती मशीन आहे का? ते मी घेऊन येतो.
हाथी भाई, मैं शांत हो गया हूँ, मैं गुस्सा नहीं कर रहा हूँ. हाँ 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 भाई भिड़े, देख तो शांत हो जा, थोड़ा सब्र कर.
पाणी.
मेरा मन कहता है कि सखाराम अपने आप सोसाइटी में।
आता इथे सकाळी आपूचं जेवण सुरू होतं, तर आपू मस्त तिच्या पप्पाकडून आणि आतूकडून जेवण करून घेत होती. नंतर मग मला किचन वाटा पण साफ करायचा होता. जेवण वगैरे आमचे पण झाले होते, आज लवकरच जेवण वगैरे झाले आणि मग किचन वाटा आवरायला घेतला, कारण की मग नंतर घाण पण दिसून जातो, त्यामुळे म्हटलं चला आवरून घेऊया. तर तो किचन वाटा घासून वगैरे घेतला. आपूचं खाणं पण त्याच्यावर सांडत राहतं आणि किती जरी क्लीन केलं तर तो भरतच भरतोच. त्यामुळं मग आता सासरी आल्यानंतर मस्त छान असं आमचं चाललं होतं कामं वगैरे आणि मस्त छान वाटत होतं एकदम, कारण की सर्वजण असले की खूप छान वाटतं आणि काम करायला पण छान वाटतं, कारण की सर्वजण राहतात. त्यामुळं आता किचन वटा क्लीन केल्यानंतर असा काही दिसत होता, खूप छान दिसत होता. आणि ते पण जाणार होते उद्या परवा, तर मग त्यांची पण तयारी करायची होती आणि इथे मस्त छान गुलाबजामुन करणं सुरू होते, तर तेच करून घेतले आईने. आणि मग नंतर मला पण दुसरं आवरायचं होतं काम आणि संध्याकाळचा स्वयंपाक तर राहतोच. आता आपू इथे तिच्या आत्तूकडून जेवण करून घेत होती, तर ती असंच काहीतरी खात होती. त्यांनी बाहेर बाहेरून आण- ए आपू काय करायली तू? बाबाजवळ बसली आपू. ए आपू काय नाही ब्लॉग गेली. आता इथं आपूचं खेळणं तर सुरू राहतं तिच्या आजी आजोबासोबत, मस्त छान अशी खेळते ती. पण आता जेवणाचा टाईम झाला होता आणि खडी कढी आणि खिचडी बनवली होती, तीच मी वाढत होती. तर सर्वांचं जेवण राहिले होते, सर्वच आम्ही जेवायला बसलो छान असं. आणि सर्वांसोबत जेवण पण जास्त जातं मस्त. पण आपूचं मधामधात करणं कंटिन्यू सुरू राहतं, तिला तिचं खाणं जेवण वगैरे झाले आणि थोडा वेळ बाहेर बसलो आम्ही. मस्त छान असं घर दिसत होतं आमचं, लाईटिंग वगैरे टाकून खूप छान वाटत होतं. आणि मस्त बाहेर थोडंसं आपू पण खेळते, तर तिला खूप जास्त मस्त झालं खेळण्यासाठी आणि खेळते ती बाहेर, तिला खूप जास्त आवडते बाहेर खेळायला. तर असं काही चकरा मारणं सुरू होतं आणि साईडचा एक तिचा फ्रेंड पण झाला आहे, तर तिच्यासोबत पण खेळते ती. आणि आता काही छोट्या मुलांना जास्त काही मारत नाही ती, तर तिचं सुरू होतं खेळणं वगैरे. संध्याकाळी बाहेर खूप छान वाटतं. काही दिवे पण लावले होते. तर चला बाय, भेटूया नंतर. आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नंतरच्या ब्लॉगमध्ये भेटूया. बाय.